म्हणले आता तुम्ही एक काम करा, गावात जायचं तुम्हाला गावात अडवते ना लोक, मग तुम्ही डाळ आणि साखर वाटा. डाळ साखर वाटायला आली, ती सुद्धा मोकळ्या मनाने डाळ साखर नाही वाटली. त्या डाळ साखरेला सुद्धा कुपनाच्या झेरॉक्स आधार कार्ड घेतली. अरे द्यायचं तर देऊन टाका ना मोकळ्या मनाने. तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो, आमदार खासदार कशासाठी असतात? त्यांचं काम काय? काय काम असतं आमदार खासदाराचं?
विकास काम.
तुम्हाला कामच माहित नाही का? नुसते माझ्याकडे बघा आता काय. लोकसभेत प्रश्न उपस्थित केला पाहिजे, जनतेचे काम केले पाहिजे, औद्योगिक धोरण, आमदारांचं पण काम काय, अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला पाहिजे, या भागातील प्रश्न सोडवले पाहिजे, निधी खेचून आणला पाहिजे, हे काम. पण आपल्या खासदार साहेबांचे एकदम वेगळी स्टाईल आहे. काय स्टाईल आहे? काम शून्य. मग आता लोक जायचं डाळ गुळ वाटायची. अरे काय, त्यांना तुम्ही दिल्लीला पाठवलं, दिल्लीला पाठवलं, लोकसभेच्या निवडणुकीला मोठमोठाल्या घोषणा केल्या, गप्पा मारल्या, आणि मी तर बऱ्याच जणांना विचारलं परत फिरकले का नाही? राशीनला आलते का? राशीनला आलते का मोठे साहेब? नाही ना, अरे आलेच नाही. मग त्यांना वाटलं अरे आपण काम करण्यात आपण अपयशी ठरलोय, मग आता जनतेत जायचं कसं? तर त्यांना एकदम सुपर आयडिया दिली. काय आयडिया दिली? त्यांच्याकडे सुपर क्लास अधिकारी दर्जाचे लोक आहेत त्यांना सल्ला द्यायला. म्हणले आता तुम्ही एक काम करा, गावात जायचं तुम्हाला गावात अडवते ना लोक, मग तुम्ही डाळ आणि साखर वाटा. काय अरे जनतेसमोर तुम्ही आज निवडणुकीला जात असताना तुम्ही कुठल्या मुद्द्यासमोर जायला पाहिजे होतं? सामोरं तुम्ही जनतेला सांगायचं सांगायला पाहिजे होतं, तुम्ही मला दोन हजार एकोणीसला लोकसभेत पाठवलं, तुम्ही लोकसभेत मला पाठवल्यानंतर मी तुमच्या विश्वासाला कुठं तडा जाऊन दिला नाही. हा पहा माझा कामाचा लेखाजोखा, मी या गावात हे काम केलं, त्या भागात हे प्रश्न सोडवले. या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जाणं गरजेचं होतं. पण विकासाचा मुद्दाच नाही राहिला कुठला. मग आता मुद्द्यावर कुठल्या मुद्द्यावर भाषण करायचं?